आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 5 लोकसभा मतदारसंघांमध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 32 टक्क्यांहून अधिक मतदान. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघातल्या 97 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. तिसऱ्या टप्प्यातल्या राज्यातल्या 11 लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्याची मुदत संपली. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संध्याकाळी वर्ध्यात प्रचारसभा. राज्यातल्या 5 लोकसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 32.36% मतदान झालं होतं. सर्वाधिक 41% मतदान गडचिरोली चिमूरमध्ये झालं. भंडारा गोंदियात 34.56%, चंद्रपूरमध्ये सुमारे 31%, नागपुरात 28.75% आणि रामटेकमध्ये 28.73% मतदान झालं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत रामटेकमध्ये 62.7, नागपूरमध्ये 52.7, भंडारा गोंदियात 68.31, चंद्रपूरमध्ये 64.65 आणि गडचिरोली चिमूरमध्ये सर्वाधिक 71.98% मतदान झालं होतं. नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, विकास ठाकरे, सुनील मेंढे, प्रशांत पडोळे, संजय कुभलकर, नामदेव किरसान, राजू पारवे, चंद्रशेखर बावनकुळे, हंसराज अहिर, विजय वडेट्टीवार, सरसंघचालक मोहन भागवत, विलास मुत्तेमवार, धर्मराव बाबा आत्राम, डॉक्टर देवराव होळी, कृष्णा गजबे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. गडचिरोली शहरात 9 मतदार दिव्यांग वृद्ध मतदारांची मतदार रथामध्ये बसवून वाजत गाजत मिरवणूक काढून मतदान केंद्रापर्यंत नेण्यात आलं. खबरदारीचा उपाय म्हणून गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा इथं पोलिसांनी हेलिकॉप्टरच्या साह्यानं 3 अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पाठवली. वेळेवर बिघाड झाला तर ही मतदान यंत्र वापरण्यासाठी राखीव आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या मोहाडी तालुक्यातल्या खुशारी गावात श्रीहरी गायधने या वरानं लग्न करण्यापूर्वी मतदानाचा हक्क बजावला. भंडारा जिल्ह्यातल्या बेला इथल्या मतदान केंद्रावर उभारलेल्या सेल्फी पॉईंटवर मतदार गर्दी करत आहेत. रामटेक तालुक्यातल्या कट्टा इथं एका मतदान केंद्र बांबू आणि वन आधारित संकल्पनेवर उभारलं आहे. नागपुरात शंकरनगरातलं एक मतदान केंद्र वस्त्रोद्योग या थीमवर आधारित आहे. या ठिकाणी हातमागाचं कापड आणि विविध कलाकृतींचं प्रदर्शन मांडलं आहे. चंद्रपुरात आणि गोंदियातही एका वरानं लग्न करण्यापूर्वी मतदानाचा हक्क बजावला.
राज्यातल्या नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या पाच मतदारसंघात एकूण 97 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात 10,652 मतदान केंद्र उभारली असल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. या पहिल्या टप्प्यात राज्यात नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, प्रतिभा धानोरकर, राजू पारवे, श्यामकुमार बर्वे, सुनील मेंढे, प्रशांत पडोळे, अशोक नेते, नामदेव किरसान या प्रमुख नेत्यांसह अनेक उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार आहे. रामटेकमध्ये सर्वाधिक 28, नागपुरात 26, भंडारा गोंदियात 18, चंद्रपूरमध्ये 15 आणि गडचिरोली चिमूरमध्ये 10 उमेदवार रिंगणात आहेत. सर्वाधिक 2405 मतदान केंद्र रामटेकमध्ये, 2133 भंडारा गोंदियात, 2118 चंद्रपूरमध्ये, 2105 नागपूरमध्ये आणि 1891 मतदान केंद्र गडचिरोली चिमूर मतदारसंघात आहेत. या पाच लोकसभा मतदारसंघात एकूण 95,70,713 मतदार आहेत. त्यापैकी 9416 मतदारांनी टपालाद्वारे तर 6630 जणांनी घरून मतदानाचा पर्याय स्वीकारला आहे. सर्वाधिक 22,25,000हून अधिक नागपूरमध्ये तर सर्वात कमी 16,19,000हून अधिक गडचिरोली चिमूरमध्ये आहेत. राज्यातल्या आजच्या मतदानाचा आढावा घेणारा मतदानाचा मागोवा हा विशेष रेडिओ ब्रिज कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे आज सादर करण्यात येणार आहे. संध्याकाळी 8:15 वाजता आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम ऐकता येईल. तिसऱ्या टप्प्यातल्या 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 94 लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरायची मुदत आज संपली. राज्यातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 मतदारसंघात या टप्प्यात 7 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात नारायण राणे, विनायक राऊत, सुनील तटकरे, अनंत गीते, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, प्रणिती शिंदे, उदयनराजे भोसले, छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखे प्रमुख उमेदवार या टप्प्यात उमेदवारी रिंगणात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आज नारायण राणे यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह भाजपा आणि शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. यावेळी संजय राऊत, जयंत पाटील, काँग्रेस आमदार विक्रम सावंत, सुमन पाटील यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. लातूरमध्ये काँग्रेस उमेदवार शिवाजी काळगे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेस नेते अमित देशमुख, धीरज देशमुख, चंद्रकांत हंडोरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील यांनी काल भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे या मतदारसंघात आता पंचरंगी लढतीचं चित्र आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने समनक जनता पक्षाचे उमेदवार अनिल राठोड यांना पाठिंबा जाहीर केला आहे. वंचितचे अधिकृत उमेदवार अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. प्रधानमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांची आज सायंकाळी वर्धा जिल्ह्यात तळेगाव इथं प्रचारसभा होणार आहे. महायुतीचे खासदार रामदास तडस तिसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. मोदी यांची उद्या 20 एप्रिलला नांदेड आणि परभणी इथं प्रचारसभा होणार आहे. यंदा लोकसभा निवडणुकीसाठी राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये सेवेत असलेले युवा कर्मचारी मतदान केंद्राचं संपूर्ण नियंत्रण करणार आहेत. युवा कर्मचारी नियुक्त एकूण 450 मतदान केंद्र राज्यभरात असणार आहेत. या युवा कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरील मतदान प्रक्रियेचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे. युवा मतदारांना प्रोत्साहन देण्यासाठी यावर्षीपासून निवडणूक आयोगानं नवीन उपक्रम राबवायला सुरुवात केली आहे. ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे एकूण 36 मतदान केंद्रांचे नियंत्रण युवा कर्मचाऱ्यांकडे असणार आहे. मतदार यादीमध्ये नवीन नावांचा समावेश, मृत आणि इतरत्र स्थलांतरित झालेल्या मतदारांची नावं कमी करणं तसंच नावं किंवा छायाचित्रांमध्ये दुरुस्ती करणं यासारखे बदल करण्याची प्रक्रिया ही सतत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं सुरू असते. मात्र पालघर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं 24 एप्रिलला मतदार यादीत बदल करण्याची ही प्रक्रिया मतदानापर्यंत थांबवण्यात येणार आहे आणि त्यानंतरच मतदारांची अंतिम संख्या निश्चित होईल. मुंबई दक्षिण मध्यचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. लोकसभा निवडणुकीची रणनीती, 17 मे रोजीची महायुतीची सभा याबाबत राज ठाकरे यांनी सूचना दिल्याची माहिती राहुल शेवाळे यांनी दिली. अहमदनगरमध्ये कंत्राटदाराकडून बिलाच्या 18% रक्कम लाच म्हणून घेताना जलसंपदा विभागातल्या दोन महिला अभियंत्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडलं. सहाय्यक अभियंता रुबीना शेख आणि कार्यकारी अभियंता रजनी पाटील अशी या महिला अधिकाऱ्यांची नावं आहेत. पहिला हप्ता म्हणून 62,000 रुपयांची लाच घेताना नगरच्या सहाय्यक अभियंता आणि नाशिकच्या कार्यकारी अभियंता यांना लाच घेताना पकडलं. राहुरी तालुक्यातल्या कामासाठी ही लाच मागण्यात आली होती.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या पाच लोकसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 32 टक्क्यांहून अधिक मतदान. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या पाच मतदारसंघातल्या एकूण 97 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. तिसऱ्या टप्प्यातल्या राज्यातल्या 11 लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्याची मुदत संपली. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संध्याकाळी वर्ध्यात प्रचारसभा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.